नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याची संरक्षण भिंत काही आठवड्यांपूर्वी कोसळण्याची घटना घडली होती. या प्रकरणी संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून या कामामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या शासनाच्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे. सध्या सुरू असलेल्या राज्याच्या पावसाळी अधिवेशनात आमदार भोईर यांच्यातर्फे औचित्याच्या मुद्द्याद्वारे ही मागणी करत शासनाचे लक्ष वेधण्यात आलंय. कल्याण नगरीतील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ला हा केवळ एक वास्तू नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे आणि हिंदवी स्वराज्याचे ते एक प्रतीक आहे. याच किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या पहिल्या आरमाराची स्थापना केली. त्यामुळे केवळ इतिहास संशोधक आणि गडप्रेमींच्याच नव्हे तर इथल्या सामान्य नागरिकांच्या मनातही या दुर्गाडी किल्ल्याविषयी विशेष आस्था असल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी सभागृहात सांगितलंय. तर काळाच्या ओघात हा किल्ला जीर्ण झाल्याने राज्य सरकारकडून त्याची डागडुजी आणि नूतनीकरणाचं काम केलं जात आहे. यासाठी कोट्यावधींचा निधीही सरकारने उपलब्ध करून दिला असून पुरातत्व विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हे काम केलं जात आहे. मात्र या कामामध्ये प्रचंड अनियमितता सुरू असून काही आठवड्यांपूर्वी या किल्ल्याची निर्माणाधीन असलेली संरक्षण भिंत कोसळण्याची घटना घडली. त्या ठिकाणी आपण पाहणी करत असतानाच या संरक्षक भिंतीची आणखी एक मोठा भाग आपल्या समक्ष खाली पडल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी सभागृहाला दिली आहे. या घटनेने शिवप्रेमी, दुर्गप्रेमी आणि सामान्य कल्याणकर नागरिकांमध्ये अतिशय संतापाची भावना निर्माण झाली आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता यामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावे आणि इतके महत्त्वाचे कामे सुरू असतानाही महिनोमहिने त्या ठिकाणी न येणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवरही कारवाई करावी अशी मागणी आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केली आहे.
श्री विश्वनाथजी भोईर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये किल्ले दुर्गाडी हा छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड आहे आणि स्वराज्याच्या आरमाराची मुहूर्तमेढ ह्या ऐतिहासिक किल्ल्याच्या जवळच्या खाडीतच केलेली आहे. त्याच वेळेस महाराज आले होते, त्यांचे पदस्पर्श ह्या दुर्गाडी किल्ल्यावरती लागलेले होते. ह्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याची संरक्षण भिंत काही दिवसापूर्वी बांधकाम चालू असताना सकाळी पहाटे 4 वाजता कोसळल्याची घटना घडली आणि पत्रकारांच्या फोननंतर आम्ही सर्व तिथे गेलो असता आमच्या समोरसुद्धा दुसरी भिंत तिथे कोसळली. सदर त्या ऐतिहासिक किल्ले दुर्गाडीची डागडुजी करण्यासाठी शासनाने कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पुरातत्व खातं हे दोघांनीही ही जबाबदारी झटकलेली आहे. कारण सदर घटना घडल्यानंतर संबंधित ठेकेदारसुद्धा त्या जागेवरती पाहणी करण्यासाठी आला नव्हता. त्यामुळे शिवप्रेमी नागरिक, त्या भागातील दुर्गाप्रेमी या सर्वांचा असंतोष उफाळून आलेला आहे. माझी एकच विनंती आहे आपल्याला, औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाने उक्त प्रकरणी तातडीने चौकशी करून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारावर व अधिकाऱ्यांवर, कारण हे अधिकारी महिना महिना तिकडे येत नव्हते, मग कशा पद्धतीने काम चालत होते ते कसं माहिती, तर ह्यांना या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं, ही मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास विनंती करत आहे.
सन्मान.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.